नसे पीतना श्वेतना श्याम काही, नसे व्यक्त अव्यक्त ना नीळ नाही. म्हणे दास विश्वासता मुक्ती लाहे, मना संत अनंत शोधूनी पाहे. जय जय रघुवीर समर्थ.
याचा अर्थ ती सद्वस्तू पिवळी नाही, पांढरी नाही की काळीही नाही. ती व्यक्त नाही वा अव्यक्तही नाही की काळीही नाही. श्री समर्थ म्हणतात, संतांच्या वचनावर विश्वास ठेवला तरच तिचे दर्शन होते. म्हणून तू त्या अनंताचा शोध घे. श्रीराम समर्थ.